मोसम पूर्ण बदललेला आहे, तिकडे पाहू शकता तुम्ही. सो बघू समोरचं दिसते का नाही तर, नाही तर डोळे उघडा लागन. Guys, welcome back to new blog. कसं आहे मंडळी, आज आम्ही निघून राहिलो आहे Nagpur साठी आणि त्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मॅडम इकडे तयारी करून राहिली आहे, बॅग बॅग सब पॅक झालेली आहे.
धुवारी दाखव किती झाली आहे.
आणि आज <clears throat> हे बघा किती धूर धूर झालेलं आहे एकदम. तुम्हाला वरतून जाऊन दाखवतो. एक नंबर धुवारी झाली आहे पूर्ण,
उभा पण घेशील माझ्या ह्याच्यात.
पूर्ण धुवारीची. बाप रे बाप, फुल फॉग झाला इकडे. फॉग पा काही समोरचं काही दिसून नाही राहिला आहे, फुल धूर धूर झाला आहे. पण हा धूर कशाचा आहे एकदम. मोसम पूर्ण बदललेला आहे, तिकडे पाहू शकता तुम्ही, पूर्ण धूर धूर झालेला आहे. आणि तिकडे पण पूर्ण काही दिसून नाही राहिलं, तिकडे धूर झाला आहे पूर्ण. आणि धुरात आम्ही गाडी जाणार आहे. सो बघू समोरचं दिसते का नाही तर, नाही तर डोळे उघडा लागन, नाही तर बाहेर दिसते. आता गाडी जाताना माहीत पडणारच तुम्हाला.
माझा अवतार खूप बेकार आहे, डोळ्यात स्वेलिंग आली आहे.
चला तर आता निघायची तयारी करतो. तयारी झाली आहे तशी, ही पोट्टी रेडी झाली आहे.
तर गाईज थोडीफार रेडी झाली. रेडी म्हणजे फक्त कपडे चेंज केले आणि काही नाही, केस केले. घरीच जायचं आहे म्हटलं, स्कार्फ तर बांधूनच राहणार कारण थंडी वाटत आहे, वातावरण थंड आहे. आणि माझं थोडा अवतार इग्नोर करा कारण डोळ्यावर खूप स्वेलिंग आली आहे आणि सकाळी सकाळी खूप जास्त फेसवर, नोज आणि डोळ्यावर स्वेलिंग येते. तर चलो आता झालं आपलं गाव आणि आता आम्ही नेक्स्ट महिन्यात येणार आहे. नेक्स्ट मंथमध्ये काम आहे तर आता नाही येत, आणि तेव्हा येऊ तेव्हा ट्रेननेच येऊ. तर आता आम्ही जात आहे Nagpur ला. गौरव थोडं इकडे बाईकचं चेक करून आला, ते काहीतरी नट कसत आहे. आणि तुम्हाला जसं की वरून दाखवलं, बाहेर धुवारी बघितली असेल तुम्ही किती झाली आहे. असं वातावरण आता एकदम अचानक थंड झालेलं आहे आणि अशी हवा सुटलेली आहे. सो फायनली गाडीचा नट कसून झालेला आहे आणि गाडी सुरू झालेली आहे. गाडी तशी सुरूच आहे, म्हणजे आता आम्ही चांगली सर्व्हिसिंग केलेली आहे, पण ते नट थोडा स्टँडचा कसलेला आहे, म्हणजे थोडा टाईट करून घेतला, बाकी काही नाही. तर चलो.
तर गाईज आता निघतो आहे. धुकं खूप झालं आहे, माहीत नाही आज अचानकच दोन मिनटं थांबले आणि अचानकच धुकं यायला लागले, पूर्ण गावात धुकं पसरले आहे. तर आता इथून जाऊ आम्ही पहिले पुलगावला, आईची भेट घेऊ आणि नंतर नंतर मग नंतर मग तिथून निघून Nagpur. पेट्रोल वेट्रोल तिथून टाकून घेतो थोडंफार आणि नंतर मग तिकडून पुन्हा पेट्रोल टाकावं लागेल, कारण की Nagpur जातपर्यंत असा आमचा खेळ राहते. बॅग आहे समोर घेणं. आता माहीत नाही पुढे जाऊन धुकं राहते की नाही राहत, तर म्हणजे इथे तर दिसून राहिलं आहे. पुढं थंडी नाही वाजली पाहिजे फक्त, बस एवढंच आहे. सो ब्लॉग एन्जॉय करा, शॉर्ट सिम्पल ब्लॉग राहील. आणि सामान काय काय घेतलं ते दाखवतो तुम्हाला. नवीन इथेच राहते, झाडं झुडपं कचरा काढी ते घेणं हिचंच काम राहते, आपलं काम राहील नाही आहे ते. सो एन्जॉय करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा गाईज, ठीक आहे. तर निघतो आम्ही.
चार्जर वगैरे टाकलं. चला बाबा,
हो चला.
चल आई. तुला काही घर दिसत नाही म्हणते मोठे नाही तेवढा दड. आता ऊन निघलं, थंडावा, खूप थंडावा वाटत आहे. हा ब्रेक टाईट करून घेतले आता आणि गौरवला थोडं काम आहे तर ते काम करायचं आहे आणि मग आम्ही सरळ निघणार Nagpur.
चिल्लर काय
आता पेट्रोल टाकून घेतलं, आता निघालो. हम्म का म्हटलं? श्री स्वामी समर्थ. आता आम्ही आलोय पवनारला आणि थोडा नाश्ता करतो म्हटलं, भूक लागली. आता आम्ही खडकीला आलोय आणि खडकीला नाश्ता करणार, तर त्या साईडला चाललोय नाश्ता करायला. पिशवी.
त्यांनी माहिती काय केलं बाय, त्यांच्याकडे टोकन पण आलं कुठून आलं. भजी आणि कढी. आणखी काय आहे? बताय, ऑर्डर दिया. तू दिसत नाही आहे बाय, तुझ्या साईडने माझी समोर.
तर काही आता खडकीला थांबलो आहे आम्ही नेहमीप्रमाणे आणि नाश्ता करून निघू इथून. सो वेळ आहे अजून निघायला आणि बघू आता कसं होतं ते.
बरं चालू.
आणि <clears throat> गरम गरम भजी आहे म्हणून खाऊन राहिलो, नाही तर आम्ही खाल्ले नसते. इथे पण थांबलो होतो आम्ही. कुठे थांबलो होतो आपण? पवनार.
आपण
पवनारला थांबलो होतो, पण तिथे काही भेटले नाही म्हणून आम्ही
तिथे काहीच गरम नव्हतं.
स्किप केलं.
बरोबर.
हो. क्या प्याज है? कढी कढी यार चाहिए थी यार, कढी चाहिए थी
ते पाणी.
है ना.
तर आता नाश्ता झालेला आहे, आता चहा पितो गरमागरम आणि मग आम्ही निघतो. चहा छान राहतो इथला.
अबे पिलू, एक आहे.
हा बघा इकडे चहाचा एक एक घोट घेत. चल ना, झालं नाही. मोबाईल बघणं कंपल्सरी आहे. मोबाईल बघणं कंपल्सरी आहे म्हटलं. <laughs> माझा चहा पण पिऊन झाला आणि आमचा चहा पिणं व्हायचं आहे.
तोंड चालूच आहे पण.
तसं पिण्यापेक्षा कॉन्सन्ट्रेट करून पिणं, फुल कॉन्सन्ट्रेट नाही करायचं. चला झालं, आता आम्ही निघतोय गाईज. चलो. आतमधून राहते ते पिकलेले. चिल्लर तुझ्याकडे आहे का आता?
हे लागेल तर उद्या एकदम पिवळे येते.
कारण ते नेतपर्यंतच चोपडे काय चपटे होऊन जाईल. मागास रिकामे राहते फक्त. गोड पेरू होतं म्हणजे गौरवने टेस्ट केलाय. नाश्ता वगैरे झाला आणि साडेबारा वाजत आहे. आता घरी पोहोचायचं, कारण आता सो फायनली आता आम्ही Nagpur मध्ये पोहोचलो आहे आणि आता चाललो घरी.
है ना. सो फायनली पोहोचलो आता.
हम्म एकदम वाट लागली.
जाम अकडली माझं तर पूर्ण अकडलं.
खालची खालची पुन्हा घडली आहे. चलो.
माहिती नाही डोळ्यातून पाणी का बरं येऊन राहिलं, थंडीमुळे होत आहे की ते. बापरे. चला आता तुम्हाला Nagpur मधले ब्लॉग बघायला लागेल. काही झालं आता, गाव संपलं, गाव सुटलं. परत आम्ही नेक्स्ट मंथमध्ये बघू. आता आता आम्ही ट्रेननीच जाणार जाणार तर.
हम्म
चलो.
लिफ्ट जास्त आवाज नाही करत आपण.
खुलजा सिमसिम.
क्लीन दिसून राहिलं. हा,
कुठे आहे धूळ?
क्लीन दिसून राहिलं मला.
कुठे आहे पा धूळ?
नाही, कचरा नाही आहे. पुसलं वगैरे असेल नाही.
चलो अपना निकालते बोरिया बिस्तरा. ते नेम प्लेट वगैरे व्यवस्थित होतं का? चलो भाई, आ गए आपण अपने घर. धूळ वगैरे तर चांगलाच संगळला असेल. वारा वादळ होतं का? किड्यांनी केलं, पण किडे कुठून आले माहित नाही. चलो गाईज, पोहोचलो आता. आता सगळं हे उचल वाचल करते, स्टँड वगैरे बाहेर काढायचं आहे. सो फायनली झाडं सगळे फ्रेश आहे.
झाडं आहेत.
येस, thank God की झाडं असायलाच पाहिजे होते. झाडं व्यवस्थित आहे गाईज सगळे आपले, एकदम मस्त.
आहे. हे झाड थोडंसं चेंज झालं वाटून राहिलं.
कोणतं?
ते
नाही नाही नाही, ते तसंच आहे, वाकडच आहे ते. चलो, तुळशीला पण छान मस्त मंजुळा आलाय गाईज बघा. आणि झाडं सगळे व्यवस्थित आहे, सेफ आणि व्यवस्थित. चला करते आता कामी लागू.
गाईज, आता आम्ही आलो आहे, पोचलो Nagpur आणि मागच्या सेटची खूप अम्मा झालेली आहे आणि आपला पाठ लागली आणि मस्तपैकी वाट लागली, पाठ लागली आणि वाट लागली आहे, दोन्ही लागल्या आहे <laughs> त्याच्याशी.
वाट लागली आता, बाईक बंद.
आणि खतरनाकपैकी मस्त पाठ दुखून राहिली. तर आंघोळ करायची आहे पहिले. तर हे बाहेरचं जे आहे हे सब झाडझूड पोछा करायचा आहे आणि त्यानंतर आंघोळ वगैरे करू आणि निवांत लेटू थोडा वेळ. है ना?
पोट वोट तसं भरलं आहे.
बरं झालं, झाकून गेली, भांड्यावर धुवून नाही बसला.
तर चला गाईज, मी प पट्टपट
पहिले माठ धुवून भरून घ्या लागेल पाणी प्यायला.
तर मी झाडझूड करतो आणि बोलतो मग.